लई दिले आश्वासन, लई दिले आश्वासन, गोड गोड यांचे भाषण, गोड गोड यांचे भाषण, गोड गोड यांचे भाषण, गोड गोड यांचे भाषण. डोळे पुसतात देऊन आमचे, डोळे पुसतात देऊन आमचे, डोळे पुसतात देऊन आम्हाला लय आश्वासन दिले. आणि बोललं तर एवढं गोड, साखरेपेक्षा जास्त गोड आणि लोण्यापेक्षा जास्त मऊ यांचं बोलणं, असे नेते. पण मग आम्हाला आश्वासन दिली काय, आमचंच आरक्षण, आमचंच राशन आम्हालाच दिलं, फुकटाचं राशन देऊन आम्हाला आश्वासन दिली काय, जर शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी गायी पाळाव्यात, म्हशी पाळाव्यात, दुधाचा व्यवसाय करावा. मग मला सांगा, दुधाच्या व्यवसायामध्ये जर एवढा फायदा.